नमस्कार, मी Dr Manjiri Valsangkar, director, Bhide hospital test tube baby centre, Navi Peth, Pune. आज आपण थोड्याशा वेगळ्या विषयावर बोलूया. परदेशातले पेशंट जर भारतामध्ये टेस्ट ट्यूब बेबी तंत्रज्ञानासाठी येणार असतील तर त्यांना ट्रीटमेंट देता येते का आणि त्यासाठी नेमकी प्रक्रिया काय, ह्याबद्दल आपण बोलतोय. मला सांगायला अतिशय आनंद वाटतो की भारत हा टेस्ट ट्यूब बेबी क्षेत्रामध्ये खूप कमी काळामध्ये अतिशय चांगलं नाव आहे आपलं आणि आपल्या देशामध्ये अनेक सेंटर्समध्ये परदेशातून भरपूर पेशंट टेस्ट ट्यूब बेबी ट्रीटमेंटसाठी येतात. पण हे कायदेशीररित्या करणं अत्यंत गरजेचं आहे आणि ते नेमकं कसं केलं पाहिजे ह्याबद्दलचा आज हा मी व्हिडिओ केलेला आहे. जर एखाद्या दाम्पत्याला परदेशातून यायचं असेल आपल्या सेंटरमध्ये किंवा कुठल्याही भारतातल्या सेंटरमध्ये, तर सर्व आधी रिपोर्ट्स करून तुम्हाला अपॉइंटमेंट घ्यावी लागते आणि मग तुम्ही येण्यासाठी जो मेडिकल व्हिसा लागतो त्यासाठी ज्या सेंटरमध्ये यायचंय तिथनं कागदोपत्री रिक्विजिशन लागतं. हे झाल्यानंतर मेडिकल व्हिसा M1 पद्धतीचा ती स्त्री आणि पुरुष यांना दिला जातो त्यांच्या एम्बसीकडून आणि हा मेडिकल व्हिसा आल्यानंतर पेशंट ज्या वेळेला भारतात येईल तेव्हा FRRO intimation आणि रजिस्ट्रेशन हे केलं जातं. हे कंपल्सरी आहे. पेशंट जितके दिवस भारतात राहील ट्रीटमेंटसाठी हे कागदोपत्री अत्यंत गरजेचं आहे आणि ह्या लिगॅलिटीज ह्या झाल्याच पाहिजेत. ह्याच्या व्यतिरिक्त पेशंटचे पासपोर्टचे copies, immigration copies, visa copies हे सर्व व्यवस्थितरित्या मेंटेन करून ठेवले जातात आणि मगच ट्रीटमेंट सुरू केली जाते. ट्रीटमेंट सुरू केल्यानंतर बाळ तयार करून गर्भप्रत्यारोपण म्हणजे एम्ब्रिओ ट्रान्सफर झालं की साधारण 2-3 दिवसामध्ये पेशंट स्वतःच्या देशाला परतू शकते आणि प्रेग्नंट राहिल्यानंतर पूर्ण 9 महिन्याची ट्रीटमेंट जी आहे ती तिच्या त्या देशामध्ये घेऊन डिलिव्हरी सुद्धा तिथेच करू शकते. त्यामुळे तुम्हाला जर उत्तम दर्जाचा टेस्ट ट्यूब बेबी करून घ्यायचं असेल आणि भारतामध्ये यायचं असेल आणि तुम्ही जर परदेशात राहणारे पेशंट असाल तर ही प्रक्रिया कायदेशीररित्या पूर्ण झाल्यानंतरच आपल्याला टेस्ट ट्यूब बेबी तुमचं करता येतं. धन्यवाद.